नमस्कार, मी डॉक्टर ईशा, Dr. Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. अलेर्जीची सर्दी, सायनसचा त्रास, डॉक्टर मला सायनसचा त्रास आहे किंवा मला अलेर्जीची सर्दी आहे, म्हणजे सकाळी उठल्यानंतर फटाफट शिंक्या येतात, धूर आला, धूळ आली, डस्ट अलर्जी म्हणतात कोणी, किंवा अगदी स्मेल, फ्रॅग्रन्स कुठलाही वास आला तरी पण ह्या लोकांच्या फोडणी काय किंवा अगरबत्ती काय यांच्या शिंका सुरू होतात सकाळच्या वेळेस. आणि शिंकांनी बेजार असलेली लोक म्हणजे अलेर्जीची सर्दी, त्याला Allergic rhinitis असंही म्हणतात. तसंच ज्यांना सायनसचा त्रास असतो त्यासोबत त्याला Sinusitis म्हणतात. आणि अजून एक त्याच्यामध्ये प्रकार येतो तो म्हणजे की DNS म्हणजे Deviated Nasal septum, ज्याला साध्या भाषेमध्ये म्हणतात की नाकाचं हाड वाढलं आहे. तर ह्या सगळ्याच आपण थोडक्यात की ते नक्की म्हणजे काय आहे आणि मग त्याला आपल्याला आयुर्वेदामध्ये काही उपचार सापडतात का, तर ह्या सगळ्या गोष्टींवर थोडक्यात आपण आढावा घेऊयात. पहिली गोष्ट म्हणजे नाकाची जर तुम्ही रचना बघितली तर सायनस म्हणजे नक्की काय बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर सायनस म्हणजे आपल्या ज्या हे जे काही चेहरा आहे, चेहऱ्याचे जे काही हाडं आहेत त्या हाडांमध्ये पोकळ्या असतात, त्याला सायनस म्हणतात साध्या भाषेमध्ये. त्या पोकळ्यांमध्ये काय असणार असतात, हवा असते. तर त्याला आतून मेम्ब्रेन असते, म्हणजे एखादी जशी आपल्या आतमध्ये जसं तोंडात आ केल्यानंतर जशी तुम्हाला एक म्युकस मेम्ब्रेन दिसते, जी सॉफ्ट असते अशी आणि तुकतुकीत असते किंवा बुळबुळीत असते, तशी चिकट, तशी सगळ्या आतमधून आपल्या शरीराच्या आतमध्ये मेम्ब्रेन आहे. आणि तशीच त्या सायनसला पण मेम्ब्रेन असते, तशीच आपल्या नाकाच्या आतमध्ये पण ती म्युकस मेम्ब्रेन असते. आणि त्याचं काम काय असतं की जसं तिथे जर एखादा डस्ट वगैरे गेला किंवा पोलन ग्रेन्स गेले, बाकीचे कण वगैरे गेले, तर मग आपल्याला काय येतं रिॲक्शन म्हणून शरीर शिंका निर्माण करतं, त्याला स्नीझिंग किंवा शिंका येणं म्हणतात. म्हणून आपल्याला कधी एकदम काहीतरी धूळ गेली तर एखादी शिंका येते का, तर ते सगळी धूळ वगैरे जे काही घाण आहे ती बाहेर काढून टाकण्याची ते शरीराचं प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम असतं एक प्रकारचं. तर जसं हे स्नीझिंग म्हणजे शिंका हे जसं प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे शरीराचं, तसंच दुसरं एक की नाकातून पाणी येणं, कारण की ती जी काही धूळ वगैरे आतमध्ये गेलेली आहे, डस्ट किंवा पोलन ग्रेन्स किंवा बारीक बारीक सूक्ष्म कण जे आपल्याला दिसतही नाही, ते तिथे आत जाऊन इरिटेट करतात तिथल्या आतल्या मेम्ब्रेनला आणि तिथे सिक्रिशन सुरू होतात, ज्याला आपण पाणी येणं म्हणतो. म्हणून बऱ्याच आपल्या सगळ्यांनाच नाकातनं पाणी येणं किंवा नाकातनं शेंबूड येणं हे काही ॲबनॉर्मल नाहीये. सो ते प्रत्येकालाच आपल्याला सकाळच्या वेळेस जो कफाचा काळ असतो त्यावेळेस प्रत्येकालाच शिंका किंवा एखादी शिंक किंवा एखादा सिक्रिशन किंवा स्त्राव नाकातून येत असतो. पण ते असणं हे प्रत्येक व्यक्तीमध्ये होतं आणि ते नॉर्मल आहे. पण ॲलर्जीचा त्रास असणाऱ्यांमध्ये ॲबनॉर्मल काय होतं की हे जे कण किंवा हे ज्या गोष्टी सूक्ष्म कण आतमध्ये जातात ह्या लोकांच्या, त्याच्याने त्यांच्या शरीर हे त्याला जास्त रिस्पॉन्स देतं. म्हणजे आपल्यामध्ये जर म्हणजे नॉर्मल माणसांमध्ये जर एक पट असेल तर यांच्यामध्ये 5 किंवा 10 पट रिॲक्शन जास्त होते आतमध्ये आणि मग त्या कंटिन्युएशन मध्ये शिंका येणं किंवा सारखं सारखं पाणी वाहणं हे असं ह्याच्यामध्ये होतं. दुसरं असतं ते म्हणजे नेझल पॉलिप नावाचा प्रकार असतो, ज्याला नासा अर्श या नावाने आयुर्वेदामध्ये ह्याचं वर्णन केलेलं आहे की आतमध्ये मांसाचे गोळे वाढणं छोटे छोटे आणि मग त्यामुळे नाक ब्लॉक होतं. हा एक प्रचंड किचकट प्रकार आहे, कारण ह्याला सर्जरी करूनही काही सोल्युशन नाही, कारण सर्जरी केल्यानंतर पुन्हा ते ग्रोथ होतात आणि पुन्हा तिथं नाक जाम होणं, ब्लॉक होणं आणि शिंकाचा त्रास किंवा सायनसचा त्रास यांना सुरू होतं. कारण की सायनसेस हे ब्लॉक होतात. ह्या प्रकारे जेव्हा तिथं आतमध्ये काही सूज येते किंवा हे होते तेव्हा सायनस जे तुमच्या नाकाशी कनेक्टेड असतात ते ब्लॉक होतात. म्हणजे सायनस म्हणजे पोकळ्या, आणि मग ते पूर्ण चेहरा दुखायला लागतो किंवा डोकं दुखायला लागतं विशेषतः, किंवा फ्रंटल जे हेडचे सायनस असतात, इथे दोन सायनस असतात ते भरून जातात आणि दुखायला लागतात, कारण की ते ब्लॉक होतात. दुसरं एक असतं म्हणजे की DNS म्हणजे Deviated Nasal septum, म्हणजे याच्यामध्ये नाकाचं हाड वाढणे किंवा पडदा हे झालेला असं म्हणतात. तर काय असतं नक्की ते? तर नेझल सेप्टम म्हणजे नाकाच्या मध्ये एक हाड असतं जे पडदा असतो. नाकाच्या वर जे हाड असतं ते शेप फॉर्मिंग बोन ज्याला म्हणतो, की जे आपलं शेप डिटरमाइन करतं. पण त्याच्या व्यतिरिक्त अजून एक जे मध्ये बोन असतं की जे दोन नाकपुड्या वेगळं करतं, त्याला म्हणतात नेझल सेप्टम, ते जे हाड आहे ते. आणि ते हाड वयाच्या 17व्या वर्षापर्यंत वाढत असतं, त्यानंतर हाड खरं तर वाढत नाही. मग 50व्या वर्षाच्या माणसाला पण डॉक्टर कसं म्हणतात की तुमचं हाड वाढलंय, तर ते हाड वाढलं म्हणजे ज्यावेळेस 17व्या वर्षापर्यंत ज्यावेळेस बॉडीची ग्रोथ होत असते त्या मुलाच्या किंवा मुलीच्या, त्याच वेळेस त्याच्या नाकाच्या हाडाची पण ग्रोथ होत असते, पण ती मिसमॅच होते बऱ्याच वेळा. नाकाचा भाग तेवढाच असतो पण नाकाचं हाड वेगाने वाढतं, त्यामुळे जास्त स्पीडनी वाढतं, म्हणजे त्यामुळे काय होतं त्याच भागामध्ये त्याला ऍडजस्ट करावं लागतं, मग तिथे बेंड येतो, म्हणून ते बेंड किंवा वाकडं वाढतं, मग त्याला आपण म्हणतो नाकाचं हाड वाढलं. हाड वाढणं म्हणण्यापेक्षा ते डेव्हिएट होतं किंवा ते बेंड होतं आणि मग ते बऱ्याच वेळा त्रास देत नाही, तोपर्यंत ते जाणवत नाही, पण जेव्हा त्रास व्हायला लागतो मग चेकिंग करायला लागतं तेव्हा लक्षात येतं नाही हे हाड वाढले, हाड वाढले म्हणजे हे डेव्हिएट झालेले. तर मग प्रत्येक वेळेस त्याची सर्जरी केलीच पाहिजे का? तर नाही, ज्यांना काही त्रासच होत नाही त्यांना सर्जरीचा प्रश्न येत नाही. पण जनरली लोक ओपिनियन घ्यायला कधी येतात तेव्हा त्यांना त्रास सुरू होतो, मग त्यावेळेस डॉक्टर त्यांना काय सांगतात की हे हाड वाढलंय तर ह्याची सर्जरी करून घ्या. पण ज्यांची हाड वाढलेली आहे त्यांना त्रास होत नाही आहे असं पण आहे ना, मग त्यांची तुम्ही सर्जरी करता का? नाही करत. मग आता ह्यांच्यामध्ये सर्जरी करून सुद्धा ह्यांचा त्रास कमी होणार आहे का? नाही होणार. तर हे तसंच होतं. त्याच्यामुळे नाकाच्या हाडाचं ऑपरेशन केलेल्या लोकांना सुद्धा सर्दीचा त्रास काही कमी होत नाही.
हे मला सांगायचं यातून. मग हे असं का होतं? तर ह्याचं कारण दोन्ही शास्त्रांचा विचार करण्याचा ह्या व्याधीकडे वेगळा जो काही नजरिया आपण ज्याला म्हणू, दृष्टिकोन, तो आहे. कारण का तर आधुनिक शास्त्र कसं सांगतं की याची अलर्जी, त्याची अलर्जी, त्याची अलर्जी, म्हणजे anything under the sun including the sun can be allergic. मग असं जर म्हटलं तर पाण्याने पण अलर्जी काढतात, मग जगायचं कसं माणसाने? म्हणजे कुठलीही गोष्ट जगातली भूतलावरची ॲलर्जिक असू शकते एखाद्या व्यक्तीला. मग मग काय करायचं? मग अँटी अलर्जन्स द्यायचे आणि मग ते सप्रेस करून ठेवायचा, म्हणजे बॉडीचा रिस्पॉन्स सप्रेस करून ठेवायचा. मग आयुर्वेद ह्याला काय म्हणतं की माणसाला अलर्जी कुठल्या वर्षी सुरू झाली? 20व्या वर्षी शिंका सुरू झाल्या किंवा कुठला अलर्जी त्रास सुरू झाला. मग त्याआधी हवेमध्ये धुळीचे कण नव्हते का, किंवा हवेमध्ये ती अलर्जी नव्हती का? होती. तो माणूस नव्हता का? होता. मग आता अचानक 20व्या वर्षीच त्याला का बरं ती त्या धुळीने त्रास द्यायला सुरुवात केला? कारण त्याच्या शरीराचा रिस्पॉन्स असा झाला की त्या धुळीला ते सहन करू शकत नाहीये. मग आपण धुळीला बदलू शकतो का? नाही. पण आपल्या शरीराचा रिस्पॉन्स आपण इम्प्रूव्ह करू शकतो का? तर करू शकतो. आणि तो मुळापासून कसा करता येईल? मग त्रिदोष सिद्धांत आयुर्वेद जो काय सांगतो त्याच्यानुसार जर आपण विचार केला तर मग त्याचं उत्तर आपल्याला मिळतं. मग ह्याच्यामध्ये सर्दीचा विचार करताना वेगवेगळ्या पातळीवर विचार करावा लागतो. म्हणजे चिकित्सा जेव्हा आम्ही करतो, क्रॉनिकचे माझ्याकडे इतके पेशंट आतापर्यंत सर्दीचे खूप चांगले रिझल्ट आयुर्वेद चिकित्साने मिळताना मी स्वतः बघितलेत प्रॅक्टिसमध्ये. त्याचं कारण की त्याला बायफर्केशन करावं लागतं. सर्दी, ॲलर्जीची सर्दी हा एवढाच लेवल घेऊन पेशंट येतो, पण बायफर्केशन करणं, त्याचं निदान योग्य करणं हे वैद्याचं काम आहे. त्याच्यामध्ये काय काय निदान आढळतं तर पहिले तर हे जे सगळं सांगितलं ॲलोपॅथीने ते की ॲलर्जीची आहे, मग Sinusitis आहे, डस्टचीच ॲलर्जी आहे, पॉलिप्सच वाढलेले आहे, Deviated Nasal septum म्हणजे नाकाचं हाड आहे, ही सगळी कारणं आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आयुर्वेदिक कारणं बघावी लागतात. पोट साफ होतोय का, अजीर्ण नाहीये ना, कुठला मागचा कुठला आजार झालेला नाही ना, म्हणजे ह्या सगळ्याच्या म्हणजे हे मेकॅनिकल आहे का फिजिओलॉजिकल आहे. मेकॅनिकल म्हणजे कसं की काही ऑब्स्ट्रक्शन झालंय म्हणजे स्ट्रक्चरल डिफॉर्मिटीमुळे जे झालेलं आहे त्याला आपण कसं टॅकल करू शकतो. नाकाचं हाड आहे जे तिरकं झालेलं आहे ते तर आपण सरळ नाही करू शकत, मग त्याला कसं तुम्ही टॅकल करणार? तर मग ती रिॲक्शन कमी करायची की जी आतमध्ये सूज येते ना ती कमी करायची. मग ती अँटी अलर्जंटनी जेव्हा तुम्ही किंवा अँटी हिस्टॅमिनिक ज्या घेतात म्हणजे अलर्जीच्या गोळ्या ज्या घेतात त्याच्याने जेव्हा ती सूज कमी करतात ते तेव्हा काय गमत होते तर तेवढ्यापुरती तेवढी ती सूज कमी होते. एकदा त्याची पॉवर संपली औषधांची की परत ती सूज रिबाउंड कंजेशन ज्याला म्हणतात वेगाने वाढते. मग परत म्हणजे एका दिवसात 3-3 अँटी हिस्टॅमिनिक घेणारे किंवा अँटी अलर्जिक गोळ्या घेणारे लोक बघितले तर त्याचा इतका तो सिव्हिअरिटीमध्ये त्रास होतो. पुन्हा ह्याचा साईड इफेक्ट काय असतो तर पोस्ट नेझल ड्रीप, म्हणजे तुमच्या मागे एक अशा प्रकारे दुष्ट कफ आहे तो घशाच्या मागे, जे नेझोफॅरेंक्स म्हणतात त्याला, की नाकाचं जे कनेक्शन आपल्या घशामध्ये आहे, बरोबर, नाकातलं जे काही आहे ते घशामध्ये उतरतं, तर ते जो काही कफ आहे घाणेरडा तो कायम तुम्ही गिळला जातो तुमच्या थुंकी वाटे घशामधून खाली, म्हणजे तुमचं पोट सुद्धा खराब होतं. म्हणजे विचार करा म्हणजे किती किती गोष्टींवर तो इम्पॅक्ट करत असेल. सो हे एक झालं. आणि दुसरं म्हणजे दम्यामध्ये ह्याचा परिणाम होतो. जर हे व्यवस्थित ट्रीट नाही झालं, ही कंट्रोल नाही केली ॲलर्जिक सर्दी, तर दमा होतो आणि मग दमा हा मात्र अस्थमा ज्याला म्हणतात तो बरा होणं मुश्किल असतं. तर इतक्यापर्यंत जाऊ नये म्हणून पहिले तर ॲलर्जिक सर्दी जी लहान मुलांमध्ये होते त्यांच्यामध्ये कृमीचा विचार पहिल्यांदा करायला पाहिजे. पोट साफ होतंय का, अजीर्ण अग्निमांद्य काही नाही का, ते आम्हाला बघावं लागतं. त्यानुसार त्या मुलाची प्रकृती बघून काही औषधं पोटातून बाहेरून लावायला मी काही सर्दीचे लेप किंवा DNS जो आमचा लेप आहे तो देते, किंवा सोपा घरगुती उपाय त्याला सुंठ उगाळून, जायफळ उगाळून, वेखंडाचा जो खोड असेल तर वेखंड उगाळून त्याच्यावर लावू शकतात तुम्ही. त्यांनी सुद्धा तिथली सूज पूर्ण ह्या भागावर लावायचा, म्हणजे कपाळ आणि याच्या खाली, डोळ्याच्या खाली, सुपरमॅनचा कसा तो गॉगल असतो तसं, तर तसं ते पूर्ण लावायचं आणि तो लेप चुनचुन तो दुधातून उगाळून लावा, म्हणजे कमी चुनचुन होईल. आणि हा लेप लावला. दुसरं म्हणजे ह्याचीच धुरी घ्यायची, म्हणजे काय की सुंठ, जायफळ आणि वेखंड ह्याची धुरी घ्यायची, तव्यावर टाकायचं गरम तव्यावर, आणि ती धुरी पोट मारून घ्यायची, थोडासा ठसका लागतो. पोटातून ना ज्यांना ॲलर्जिक सर्दीचा त्रास आहे आणि डिपेंडन्सी आलेली आहे, म्हणजे कायम एक गोळी मॉन्टेरेल्सीची घ्यावीच लागते, लिव्होसेट्रिझिन, सेट्रिझिनचे प्रकार आहे, मॉन्टेलुकास्ट वगैरे, तर ह्या औषधांची एक गोळी रोज घ्यावीच लागते. त्यांच्यासाठी त्यांनी एक उपाय सुरू करा, ते म्हणजे की धन्याचं पाणी रोज सकाळी प्यायला सुरुवात करा. जर सकाळी शक्य नसेल तर रात्रीच्या वेळेस प्यायला तरी चालेल. आणि धने पावडर, धने पूड घ्यायला सुरुवात. आणि त्याच्यासोबत वांगी जी असतात ना, वांगी बारीक बारीक कापायची, वांग आपलं गावठी वांग असतं ते रेग्युलर वांग, वांग्याची भाजी तुम्ही करता ती भरताची नसली वगैरे तरी चालते, त्याचे ती बारीक बारीक कापायची, ती तुपामध्ये तळून घ्यायची आणि ते तूप गाळून घ्यायचं. म्हणजे मग ती तुपात तळलेल्या पोळींचं काय करायचं, त्याची भाजी करून खा, पण ते जे तूप आहे ना तळलेलं काढून घ्यायचं ते तूप, आणि ते वांगी तळलेलं जे तूप आहे ना ते तूप तुम्ही रोज घ्यायला सुरुवात करा, एक एक चमचा करा, तरी तुमची जी ॲलर्जीची डिपेंडन्सी आहे अँटी ॲलर्जंट औषधांची, ती तुमची डिपेंडन्सी कमी यायला सुरुवात होईल. ॲलर्जीचे जे वेगवेगळे जेवढे आतापर्यंत जेवढे काही कॉम्बिनेशन बघितले आहेत ना, तर प्रत्येक जणाचं प्रेझेंटेशन वेगवेगळं असतं. त्याच्यामुळे आयुर्वेदानुसार त्याला एकच अँटी ॲलर्जन जसं जे लिहून देतात ॲलोपॅथीमध्ये की हा ड्रॉप टाका आणि हा ॲलर्जीची गोळी घ्या, तेवढं पुरत नाही असा माझा अनुभव आहे. जर ती मुळापासून अलेर्जीची सर्दी घालवायची असेल तर, कारण त्याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे औषधं कॉम्बिनेशन मध्ये द्यावे लागतात ना, कारण की समोरच्या पेशंटचं पण तशाच प्रकारचं वेगवेगळं प्रेझेंटेशन असतं. म्हणजे काही पेशंट्स जे असतात ते म्हणतात की आम्हाला ब्लॉकेज होतोय, म्हणजे नाक ब्लॉक होतो सकाळी उठून. काही म्हणतात ब्लॉक पण होतो, सर्दी पण होते, काही फटाफट शिंका पण येतात, काही म्हणतात ब्लॉक असतं, नाकही गळत, काहींना खूप कोरडेपणा असतो नाकामध्ये, त्यांना श्वासच घेता येत नाही, इतका ब्रेथलेसनेस असतो, काहींना ठसका खोकला वगैरे पण त्याच्यासोबत, म्हणजे ॲलर्जिक ब्रॉन्कायटिसचं पण लक्षण त्याच्यासोबत आढळतं. कारण काहींचं प्रचंड डोकं दुखतं, असं वेगवेगळे प्रेझेंटेशन घेऊन पेशंट्स येत असतात. त्याच्यामुळे कॉम्बिनेशन मध्ये वेगवेगळी औषध वापरावी लागतात. आयुष्यभर सेट्रिझिनचीच गोळी घ्यावी लागणार असं डॉक्टरांनी त्यांना लिहून दिलेलं असतं की ॲलर्जीचीच गोळी घ्यावी लागणार, पण त्याचे जे साईड इफेक्ट होतात किंवा ती गोळी घेऊन सुद्धा नंतर पुरत नाही ना, एक एक दोन दोन तीन तीन गोळ्या रोजच्या घेणं हे सुद्धा योग्य नाहीये. तर की ॲलर्जीच्या सर्दीला वैतागलेले जे लोक आहेत त्यांना रिलीफ देताना आयुर्वेदाने जो विचार सांगितलाय तो पहिले विचार त्याचा मागचा हाच आहे की ॲलर्जन्सचा विचार न करता जे काही आपलं शरीर आहे त्याला दुरुस्त करा. म्हणजे ॲलर्जंट म्हणजे पोलन ग्रेन्स किंवा डस्ट पार्टिकल्स आहेत, त्याचा विचार करण्यापेक्षा ते तर राहणारच आहेत, आपण त्याला ट्रीट करू शकतो का? नाही. धूळ नष्ट करू शकतो का? नाही. मग आपल्या शरीराला आपण रिपेअर करू शकतो का? येस. त्याच्यामुळे आपल्या शरीराचा रिस्पॉन्स आपण रिपेअर करणं ही मुळापासून ट्रीटमेंट ॲलर्जिक सर्दीच्या बाबतीत आपल्याला आयुर्वेदाने निश्चित करता येते. जे आत्ता मी उपाय सांगितलेत घरगुती, ते छोटे छोटे नक्की करून बघा. नाकात घालायला एक अणुतेल नावाचं किंवा पंचेंद्रिय वर्धन तेल नावाचं तेल सुद्धा येतं, पण मी बऱ्याच पेशंट्समध्ये हे फार कमी वेळा वापरते, कारण ज्यांच्यामध्ये ब्लॉकेज असतो, नेझल पॉलिप्स असतात किंवा DNS वगैरे असतो, त्याच्यामुळे ब्लॉक तयार झालेला असतो, त्यांना हे तेल घालून अजून त्रास वाढू शकतो, ते बरं नाही वाटत. तर ज्यांना कोरडेपणा आहे नाकामध्ये त्यांनी मात्र तेल किंवा साधं गाईचं तूप जरी तुम्ही लावलं ना आतून तरी सुद्धा नाकाच्या ह्या सर्दीला फरक पडतो. पण त्यासाठी कोरडेपणा ज्यांच्यामध्ये असतो आणि तरी भरल्यासारखं वाटतं नाक आणि नाकातून निघत काहीच नाही, असा विशिष्ट प्रकारची ज्यांना सर्दीचा त्रास असतो त्यांनी हा तेलाचा आणि तुपाचा प्रयोग नक्की करायचा. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.